शुभ आगमन होत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला या ठिकाणी दादांच्याकडून अभिवादन केलं जात आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. सन्माननीय सुशील दादा यांच्या शुभ हस्ते, सन्माननीय दादांच्या शुभ हस्ते या ठिकाणी उद्घाटन सोहळा संपन्न होतोय. आपण सर्व मान्यवरांनी समोरच्या खुर्च्यावर बसून घ्यावं अशी नम्र विनंती आहे. समोरच्या बैठक व्यवस्थेवर कृपया सर्वांनीच बसावं अशी नम्र विनंती. आणि या सोहळ्याच्या निमित्तानं नगरसेवक प्रशांत आहेरराव, जय सोशल फाउंडेशनचे सागर सुजितभाऊ जाधव, रक्षक प्रतिष्ठान ज्यांच्या भरपूर जागा उपलब्ध आहे. कार्यक्रम आपल्याला शिस्तबद्ध करायचा आहे. रक्षक प्रतिष्ठानच्या नाव लौकिकाला साजेसा असा आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी आपल्याला संपन्न करायचा आहे. तुमच्या सगळ्यांचं सहकार्य अपेक्षित आहे. आपण गेले तास दीड तास या क्षणाची वाट पाहत होता. कार्यकर्ते सन्माननीय वैभव शेठ पोद्दार यांच्या शुभ हस्ते आपण दादांचं स्वागत करतोय. मी वैभव पोद्दार यांना विनंती करेन, आपल्या शुभ हस्ते रक्षक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय सुशील दादा मोजर यांना आपण सन्मानित करावं. दादांना विनंती राहील. थोडीशी स्टेज पासून आपण जागा करून द्या. त्याला प्रेमाचं प्रतीक आणि तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके दादा या कार्यक्रमाच्या निमित्ताने सन्मानित होत आहेत. हात वर करून जरा जोरदार टाळ्या वाजूयात दादांच्या या सन्मानासाठी. मायेची ऊब देणारी शाल आणि सन्मानाचं श्रीफळ दादांच्या स्वागतासाठी. मंचावर उपस्थित असलेले करतोय. सातारा नगर परिषदेच्या माध्यमातून विकासाचं काम येणाऱ्या काळामध्ये या कर्तृत्वान नगरसेवकांच्या माध्यमातून होणार आहे. सन्माननीय नगरसेवक मयूरजी काम त्यांचा उत्साह वाढवत असतात. टाळ्या वाजवूयात काकांच्या स्वागतासाठी. कार्यक्रमाच्या निमित्ताने सन्मानित होत आहे. हेमलता भोसले यांचे यजमान पतिदेव यांच्यासाठी देखील जोरदार टाळ्या वाजवूया. साठे साहेब स्टेजच्या मध्यभागी यावं अशी विनंती आहे. टाळ्या वाजवूयात या सन्मानासाठी, सत्कारासाठी.
ठिकाणी सन्मानित होतील. सन्माननीय महाराज साहेबांचे विश्वासू सहकारी म्हटले सर्वांच्या मध्ये उपस्थित असलेल्या सनी शेठ यांचा यथोचित मानसन्मान गौरव या सोहळ्याच्या. टाळ्यांचा आवाज जोरदार करूयात आणि स्वागत करूयात सन्माननीय सनी शेठ भोसले यांचं. यानंतर सांगली जिल्हाध्यक्ष सन्माननीय विशाल भाऊ पवार यांचं देखील.
राजकीय लोक रोजगार मेळावे घेतात, तरी नावाला रोजगार मेळावे घेतात. तसा रोजगार मेळावा माझा नाही, लक्षात ठेवा. माझा देवताचा आशीर्वाद मला आहे, माझ्या महाराजांना शोभेल असा रोजगार मेळावा घेणार आहे मी, जेणेकरून माझ्या साताऱ्यात राहणाऱ्या माझ्या लहान मुला मुलींना तिथं रोजगार मिळावा, त्यांना नोकरी मिळावी, यासाठी आपण रोजगार मेळावा घेतोय. मार्चमध्ये आपण रोजगार त्यावेळेला मी डिक्लेअर करेन आणि त्यावेळेला सोशल मीडियाच्या माध्यमातूनही आपण सर्वांना कळवू रोजगार मेळावा आपण घेतोय. त्याच्याबरोबर अनेक आपण सामाजिक संकल्पना खूप घेतलेल्या आहेत, खूप चालू करतोय आपण. आता इलेक्शनमुळे आचारसंहितेमुळे आपण थांबलेलो. आता उद्या निकाल आहे इलेक्शनचा. मी राजकीय नाही, त्यामुळे मी आज रात्री निघून जाणार. काय मी राजकीय नाही आहे. कोणी आला कोणी गेला तरी मला काय नाही. काय दोन्ही साईडचे हरलेला आहे माझा भाऊ असेल, निवडून आलेला माझा भाऊच असेल. त्यामुळं मी इलेक्शन तुम्हाला माहीत नाही, इलेक्शनचा निकाल लागल्यावर मी त्या दिवशी इथून गेलो, दुसऱ्या दिवशी मी दुबईला गेलो. कारण मी माझ्या सदर बाजारमधल्या माता भगिनींना मी आशीर्वाद दिलेला, त्यांचा आशीर्वाद घेतला मी, त्यांना मी एक वचन दिलेलं. माझ्या सदर बाजारातल्या माता भगिनींना मी एक वचन दिलं होतं की माझे दोन उमेदवार निवडून आणा, मी तुम्हाला या सदर बाजारचं सोनं करेन. आणि सोनं मी 100% करणार आहे. त्याची सुरुवात मी आज प्रतिष्ठानच्या ऑफिसपासून केली, लक्षात ठेवा. रोजगार तर मिळणार. तुम्ही जसं भोसले साहेबांनी सांगितल्याप्रमाणे कुठेही महाराष्ट्रात नाही भारतात कुठेही काय काम असेल तर प्रतिष्ठानमध्ये या, मला फोन करा. आणि मी सदर बाजारच्यासाठी नाही तर मला कोणताही अननोन फोन जरी आला तर प्रत्येकाचा फोन मी उचलतो. बिझी असेल कुठं तर 10-20 मिनिटांनी मी पुन्हा कॉल करतो. पण काही माझे असे मित्र आहेत की लगातार 10-15 वेळा फोन करतच बसतात. चालेल तेवढं आता काय काय भगिनी पण माझ्या अशा आहेत, काही भाऊ पण असे आहेत की लगातार 10-15 वेळा फोन करतात. त्याला काय माहिती मी मीटिंगमध्ये बसलोय. कारण मी व्यावसायिक माणूस लक्षात ठेवा. मी व्यवसायामध्ये जेवढे लोकांशी भेटीगाठी बाहेर करेल, मला संपर्क जेवढा बाहेर वाढेल त्याप्रमाणेच मी लोकांना नोकरी लावू शकतो. पुण्यामध्ये IT पार्कमध्ये जर कोणाला नोकरी हवी असेल, त्यांचं पोस्ट त्यांचं एज्युकेशन झालं असेल तर मला आवर्जून तिथे उद्याच्या उद्या तिथं CV द्यायची वैभव पोदारांजवळ CV द्यायची किंवा तुमचा बायोडाटा द्यायचं लगेच अर्जंट द्या, कारण 30 ते 35 कंपन्यांमध्ये खूप माझा चांगला संपर्क आहे पुणे हिंजवडीमध्ये, तिथे आपण करू. तुम्ही माझा एक शब्द मी सदर बाजारच्या लोकांना दिलेला, तोच मी आज शब्द देतोय की हे सदर बाजार आहे, सातारा सोडा, पुणे सोडा, मुंबई सोडा, या जगाच्या पाठीवर तुम्ही कुठेही सांगा, माझ्या महाराज साहेबांच्या आशीर्वादाने जगात सगळ्या ठिकाणी संपर्क आहे, फक्त आयलँड सोडून. काही आयलँडवर माणूसच राहत नाहीत, काही आधी मानव राहतात, असे पण जितू काकांना माहिती आहे, काही लोकच राहत नाहीत. तुम्ही कुठेही सांगा, सगळ्या ठिकाणी मी तुम्हाला नोकरीसाठी उपलब्ध आहे, सगळ्या ठिकाणी मी तुम्हाला देतो. आणि आपण तुम्ही सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. मला बरंच काय बोलायचं आहे, पण सगळेच एका ठिकाणी बोलता येत नाही. बुधवारी मला तुम्ही सर्वांनी साथ द्या पत्रकार बंधूंनो. आपल्याला बुधवारी SP साहेबांना निवेदन द्यायचं आहे, कारण हे व्यसनाला तरुण पिढीला रोखणं खूप गरजेचं आहे. आपण सर्व मोठ्या संख्येने उपस्थित राहाल. तुमच्या सर्वांची उपस्थिती, तुमच्या सर्वांचं आशीर्वाद असाच माझ्याबरोबर राहू द्या. तुमच्या आशीर्वादाने मला प्रेरणा मिळते आणि ह्या प्रेरणेने व माझ्या महाराज साहेबांच्या आशीर्वादामुळे सर्व आपण झंझावात उभा करतोय, त्यातून मला ऊर्जा मिळते, जेणेकरून मला लोकांची सेवा करायची आहे. बस ह्यातून काही नाही, लोकांचे आशीर्वाद पाहिजे, माझ्या महाराज साहेबांना आशीर्वाद पाहिजे तुमच्या सर्वांचा, बस बाकी काही नको यातून मला, लक्षात ठेवा. आणि मगाशी आपल्या मनीषाताईंचं राहिलं, मनीषाताई साळुंके तुम्ही उपस्थित राहत आहात, तुमचे स्वागत करतो. तुमचं नाव घ्यायचं माझं राहून गेलं, त्याही इलेक्शनला उभे होत्या, पण असं मी काय कोणत्या पक्षाचा नाही, त्या काँग्रेसमधून उभ्या होत्या, आमचे विशालजी भाजपातून उभे होते, सागरजी त्यांच्या मातोश्री उभ्या होत्या, त्यांच्या पत्नी उभ्या होत्या, आमचे मयूरजी अपक्ष उभे होते, विशालजीच्या आई अपक्ष उभ्या होत्या. तर मी कोणत्या पक्षाचा नाही आहे. आणि मी दुसरं एक तुम्हाला सांगायचं राहून गेलं की कोणत्याही जातीवादी पक्षांसाठी किंवा जातीवादी संघटनांसाठी कोणी काम करू नका. माझी हात जोडून नम्र विनंती आहे, कारण मी समाजसेवकही आहे आणि देशसेवकही आहे, लक्षात ठेवा. देशसेवक आहे मी सांगण्यासारख्या गोष्टी नाहीत, पण देशासाठी खूप गोष्टी करतो मी परदेशात राहिल्यावर. तर माझ्या काही आज दुपारी माझ्या काही वाईच्या मुस्लिम मावळ्यांनी इतकं सुंदर गाणं तयार केलेलं आहे, तर आपण बुधवारी ते गाण्याचं महाराजांना आपण ऐकवणार आहे, तेही आपण गाण्याचं लॉन्चिंग करतोय. मला खरं अभिमान वाटतो मुस्लिम मावळ्यांबद्दल की मुस्लिम मावळ्यांनी इतकं सुंदर गाणं केलं तयार ना, की म्हणजे जे आता आपलं गाणं रक्षक प्रतिष्ठानचं आहे त्याच्यापेक्षाही सुंदर त्यांनी गाणं तयार केलेलं आहे. त्यांचे मी आभार व्यक्त करतो, त्यांचे अभिनंदन व्यक्त करतो मी. आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, असेच तुमचा आशीर्वाद, तुमची साथ मला द्या, तुमचा साथ द्या मला. मी असाच समाज कार्य करण्यासाठी कायम तुमच्याबरोबर उपस्थित आहेत. आपण सर्व उपस्थित राहिलात. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सातारा, जय उद्यानवाडी.
उद्घाटन केलंय, काय सांगाल?
माझं सदर बाजारमध्ये लहानपण गेलं आहे. लहानाचा मोठा मी सदर बाजारमध्ये झालो, त्यामुळे सदर बाजार माझं एक घर आहे. त्यामुळे सदर बाजारच्या लोकांसाठी फक्त हे रक्षक प्रतिष्ठानचं ऑफिस आपण सुरू केलेलं आहे. सातारा जिल्ह्याचं ऑफिस आपण एक 2-4 महिन्यानंतर चालू करणार आहे. हे जे ऑफिस चालू केलेलं आहे हे फक्त सदर बाजारच्या लोकांसाठी आपण चालू केलेलं आहे की सदर बाजारच्या लोकांना माझ्यापर्यंत येण्याची कष्ट करू नये, कारण सदर बाजार माझं घर आहे, तिथल्या माता माऊलींना जवळ पडावं म्हणून हे ऑफिस चालू केले. त्यांनी त्यांचं काम काय आहे ते फक्त एकदाच ऑफिसला यायचं आहे. त्यांनी काम सांगितल्यानंतर कामाची पूर्तता झाल्यावर किंवा कामामध्ये काय त्रुटी आल्यावर माझे लोक त्या लोकांच्या सदर बाजारामध्ये लोकांच्या घरी जाणार आहेत तर तुमचं काम हे झालेलं आहे, तर तुमचं काम थांबलं आहे तर का थांबलं आहे, हे डॉक्युमेंट पूर्तता करा किंवा जे काय असेल ते, अशा पद्धतीने आपण हे कार्यालय चालू केलेलं आहे.
नक्कीच दादा, पण तुम्ही मगाशी
आपण येणाऱ्या बुधवारी आपले सातारा जिल्ह्याचे SP साहेबांना आपण निवेदन देणार आहे आणि त्याच्याबरोबर आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील किंवा गृहमंत्री असतील यांनाही आपण मेलद्वारे आपण हे निवेदन पाठवणार आहे त्यांना की सातारा जिल्ह्यामध्ये जे गुटखा आहे चालू आहे अनलिगली किंवा गांजा असेल किंवा काय त्या टॅबलेट्स खातात लोक, हे व्यसनातून लोक तरुण पिढी बाहेर पडावी, कारण हे मेट्रो सिटीमध्ये व्यसन चालूच आहे. ते व्यसन आज साताऱ्यामध्ये आले आहे आणि ते साताऱ्यातले व्यसन आपल्या घरापर्यंत येऊ नये यासाठी आपण ह्या गोष्टी आत्ता जर नाही थांबवलो आपण तर हे खूप मोठ्या प्रमाणात वाढेल. त्यासाठी आपण हे SP साहेबांना निवेदन देणार.